नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीसवरती म्हणजे अस्तरवरती कसे कटिंग करायचे हे पाहायचं आहे. याआधी मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ पेपर पॅटर्न आपण घरच्या घरी कसे तयार करायचे हे दाखवलेलं आहे. पाहिलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग पाहू शकता. तर या इथे पहा, मी अशा पद्धतीने या इथे अस्तर ठेवला आणि हे जे आपण पेपर पॅटर्न तयार केलेले असतात ते अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे. जर ब्लाऊज पीसचा खालचा भाग जर व्यवस्थित नसेल तर तिथे एक लाईन मारून व्यवस्थित करून घ्यायचं आहे, कारण कधी कधी तेथे कपडा सरळ नसतो. माझा कपडा या इथे सरळ आहे, त्यामुळे मी डायरेक्ट या इथे बॅक पार्ट अशा पद्धतीने ठेवून मी या इथे हा बॅक पार्ट आहे असा ड्रॉ करून घेत आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. तर अगदी तंतोतंत म्हणजे एकदम काटोकाट असं या इथे मार्किंग करत यायचं आहे. थोडंही लांब झालं नाही पाहिजे, नाहीतर पाव इंचाचा जरी फरक पडला तरी ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या इथे पहा, मी अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवलेला आहे. एका कार्डशीट पेपरवरती आपण हे पेपर पॅटर्न तयार करून ठेवायचे आहेत. तर आता या इथे पहा, आपण छातीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. जरी आपण पेपर पॅटर्नवरून कटिंग करून घेतलं असलं तरी या इथे आपण सर्व मार्किंग मेजरमेंट करायचं आहे. या इथे 10 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे छातीचा चौथा भाग आहे 10 आणि त्याच्या पुढे पहा 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने या इथे बॅक पार्ट आपला ड्रॉ झाला. आता साईडचा जो पार्ट आहे तो आपण या इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर तो पार्ट ठेवताना पहा तिरका ठेवायचा नाही, तो पार्ट आपल्याला असा सरळ स्ट्रेटमध्ये ठेवायचा आहे. आणि या इथे पहा, लगेचच मी बॅक पार्टला लागून अशा पद्धतीने या इथे हा पार्ट ठेवलेला आहे, म्हणजे आपलं जे कपडा आहे तो वाचला जातो, जास्त कपडा यूज होत नाही. तर या जागी आपल्याला या इथे हा पार्ट ठेवून ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, अगदी कडेकडेने मी इथे मार्किंग करून घेत आहे. तर इथे हा पार्ट आपला तयार झाला.
तर आता आपण क्रॉस पट्टी जी आहे ती पहा, आपण बॅक पार्ट जो आहे त्याच्या साईडला जे कपडा शिल्लक आहे इथे तिथे आपण क्रॉस पट्टी ठेवायची आहे. तर या इथे मी अशा पद्धतीने ॲडजस्ट करून या इथे क्रॉस पट्टी ठेवलेली आहे. आता याचंही आपण मार्किंग करून घेऊया. या इथे आपली लांब बाही आहे आणि मी 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. कसा कपडा वाचवता येईल हे आपल्याला या इथे पाहायचं आहे. तर क्रॉसपट्टी ड्रॉ करून झाली. तर कटोरी पहा आपल्याला जिथे ॲडजस्ट होईल, आपल्याला बाहीला कपडा कुठे बसतो आहे, बाही कुठं आपले ॲडजस्ट होते आहे हे पाहायचं आहे आणि मगच आपण या इथे कटोरीचं मार्किंग करायचं आहे. आता इथे मी अशा पद्धतीने जर बाहीचं ड्राफ्टिंग केलं तर कटोरीला आपल्या कपडा शिल्लक राहत नाही. त्यासाठी पहा मी ते तुम्हाला दाखवते कुठे कुठे आपण कसं ॲडजस्ट करायचं. इथे बाही बसते का आधी आपण पाहूया. तर इथे रुंदीचं मार्किंग बरोबर होत आहे, पण उंची या इथे आपली बसत नाही. तर आता आपण या साईडला इथे पाहायचं आहे. तर इथेही आपलं पहा रुंदी पूर्ण होत नाही. तर मी या इथे अशा पद्धतीने इथेही पाहणार आहे आपली बाही बसतीये का. तर इथेही आपली बाही बसणार नाही, कारण आपण जर इथे बाहीचं मार्किंग केलं तर कटोरीला कपडा शिल्लक राहत नाहीये, साईज मोठी आहे. तर पहा तिथून आपले असं राऊंड येणार तर कटोरी आपली बसणार नाही. म्हणून आपण काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा कटोरीला ॲडजस्ट करून घेऊया. तर या इथे आपण कटोरी तिरकी ठेवायची आहे उरेबमध्ये, स्ट्रेटमध्ये आपल्याला कधीही कटोरी ठेवायची नाही, नाहीतर कटोरीला पप व्यवस्थित येत नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो की कटोरी आमची चपटी होतीये, टक्स बरोबर येत नाही. तर अशी उरेबमध्ये आपण कटोरी ठेवायची, म्हणजे कटोरीला पप ही छान क्रिएट होतो आणि कटोरी बसते सुद्धा छान. तर आता या इथे जर मी कटोरी ठेवली तर या इथे बाही उंची कमी पडणार आहे, त्यामुळे आपण या इथे ॲडजस्ट करायची आहे आणि आपण बाहीला जॉईंट द्यायचे आहेत. तर इथे पहा मी अशी जशी आपण या इथे ठेवलेली आहे तशीच या इथे कटोरी आपल्याला अस्तरवरती ठेवून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने ठेवली की कटोरी उरेब होते. तर इथे कटोरीचं हे आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि आपण इथे बाही बसवणार आहे. आणि जर आपल्याला जॉईंट द्यावा लागला तर तो आपण या इथे द्यायचा आहे. तर आता आपण हे जे सर्व पार्ट आहेत ते अगदी व्यवस्थित असे कटिंग करून घेऊया. खडूचं जे मार्किंग आहे त्याच्या अगदी कडेकडेला असं आपण कट करत जायचं आहे. तर इथे गळा रुंदी आणि चेस्टचं मार्किंगचं मी नॉच देऊन घेतलेला आहे. आता इथे हा जो साईडचा पार्ट आहे तर तो आपण कट करून घेऊया. या इथे अगदी सावकाश असं कटिंग करायचं आहे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींनी. तर या इथे साईडचा पार्ट पण आपला कट झाला. आता आपण कटोरी कट करून घेऊया. आता या इथे पहा, मी क्रॉसपट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि इथे आपण आता बाहीचं कटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण या इथे बाहीची घडी करून घेतली. 4 पदर आपल्याला लागतात बाहीला. तर पहा, बाही आपली बसेल का या अंदाजाने आपल्याला कपडा ठेवायचा आहे. तर इथे मी अशा पद्धतीने साईडचे जे तुकडे होते ते कट करून घेतले आणि बाही पहा 10.5 उंची आहे, तर 11.5 वरती मी या इथे उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. बाही कटिंगचे व्हिडिओ आपले भरपूर आहेत चॅनेलवरती, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. मी वेगवेगळ्या साईजच्या आणि वेगवेगळ्या उंचीची बाही कटिंग कशी करायची हे चॅनेलवरती आपल्या सेपरेट सेपरेट व्हिडिओ केलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन चेक करा. आता या इथे आपलं उंचीचं मार्किंग झालेलं आहे. तर बाही रुंदी पहा 10 आपली बाही रुंदी आपल्याला हवी आहे, छातीचा चौथा भाग, तर इथे 9 इंच येत आहे. तर 1 इंचाचा आपण तिथे जॉईंट देणार आहे. तर इथे पहा 3.5 इंच मी या इथे कॅप हाईट घेतलेली आहे. आता इथे आपलं 1 इंच असणार आहे आणि पुढे अर्धा इंच, तर 1.5 इंच आपण शिलाई मार्जिनचं मार्किंग करत असतो. तर इथे मी फक्त अर्धा इंच पहा मार्किंग केलं आणि पुढे 1 इंच आपला जॉईंट असणार आहे, हे लक्षात घ्या. टोटल आपलं 1.5 इंच होणार आहे. आणि तिथून आपण एक अशी तिरकी लाईन ओढून घेतली. आता या तिरक्या लाईनीचा आपण मध्य करायचा आहे.
तर या इथे अशा पद्धतीने पहा मध्ये केल्यानंतर वरती अर्धा इंच आणि खाली पाव इंच घ्यायचं आहे. इथे पाव इंच खाली मार्किंग करायचं, इथे 1.5 इंच घ्यायचं किंवा 1 इंच आणि इथून बाहीला आपल्याला आकार द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी या इथे आकार देऊन घेतले. आणि या इथे पुढचा आकार पहा अशा पद्धतीने देऊन घ्यायचा. या इथे पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. दंडघेर पहा या इथे 5.75 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. आता हे पॉईंट आपण जोडून घेऊया. इथे पहा हे फिटिंगचं मार्किंग आपलं असणार आहे, तर इथे बरोबर हे फिटिंगला आपण जोडायचं आहे आणि ही लाईन आपण थोडी तिरकी या इथे देऊन घ्यायची, म्हणजे तिथे आपण 1 इंचाचा जो जॉईंट करणार आहे तिथे नंतर इथे थोडा तुकडा तेवढा आपल्याला जॉईंट करावा लागणार आहे. या इथे आपलं जास्त जॉईंट नाही आहे, थोडाच आपल्याला या इथे जॉईंट द्यावा लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं बाहीचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. आता ही बाही ओपन करायची आणि जो पुढचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अगदी सावकाश असं मी तुम्हाला या इथे पेपर पॅटर्न ब्लाऊज पीसवरती कसे ठेवायचे हे दाखवलेलं आहे. या इथे बाहीचंही आपण पेपर पॅटर्न ठेवू शकतो, पण मी या इथे तुम्हाला डायरेक्ट पीसवरती कटिंग दाखवलेलं आहे. तर या इथे पहा अशा पद्धतीने हा थोडा जॉईंट आपला येणार आहे. तर आता हे अस्तर आपलं कट झालेलं आहे, तर मी हे मेन फॅब्रिकवरती ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर या इथे अस्तरवर मी पेपर पॅटर्न ठेवून कसे कट करायचे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.